लाडकी बहिणीचा हप्ता आज पात्र महिलांना जमा होणार आहे पंधराशे रुपये सोबत आठशे तीस रुपये. सविस्तर माहिती स्वतः आदिती तटकरे यांनी सुद्धा दिलेली आहे. आज ज्या महिलांना पैसे आले त्या महिलांना उद्या येणार आहेत का, कोणत्या महिलांना उद्या परवा आहे, चार ते पाच दिवसात पैसे जमा होणार आहे. लाडकी बहिणीचा हप्ता गुड न्यूज आहे, जमा तर व्हायला आहे, सोबत आठशे तीस रुपये हे सुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होत आहे. आठशे तीस कशाचे आहेत ते ते तुमचे गॅसचे पैसे. आता आदितीताई तटकरे नेमकं काय म्हणाल ते पहा आणि परत या व्हिडिओ लाईक.
चार ते पाच दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना.
उर्वरित ज्या महिला राहिल्या आहेत त्यांना पैसे जमा होतील म्हणजे उद्या परवा. तेच सांगितलं तुम्हाला, आज चोवीस तारखेपासून तर अठ्ठावीस तारखेपर्यंत चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस एवढ्या दिवस महिलांच्या खात्यात पैसे येणार आहेत. फक्त पात्र असणं गरजेचं आहे. पंधराशे सोबत तुम्हाला आठशे तीस रुपये जमा होणार आहेत. फेब्रुवारीचा हप्ता जे डी बी टी लिंक तुमचं अकाउंट आहे, ज्या अकाउंटला तुम्हाला सातवा हप्ता आला होता किंवा सहावा आला होता किंवा पाचवा, त्याच खात्यात पैसे जमा होणार आहेत. तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपयाचं बँकेमध्ये हस्तांतर केलेलं आहे, त्याच्यामुळे जिल्ह्यावाईज तुमचे पैसे जमा होत आहे. आता कुठल्या जिल्ह्यात काही महिलांना पैसे आलेत, काही जिल्ह्यात आले नसतील, काळजी करू नका. फेब्रुवारीचा आठवा हप्ता जसं आदितीताई तटकरे यांनी सुद्धा सांगितलंय की तीन ते चार ते पाच दिवसात जमा होणार आहे. म्हणजे आज ज्या महिलांना पैसे आले नसतील त्यांना उद्या परवा पैसे येतील. त्यासोबत घरकुल वीस लाख घरकुल महिलांना मिळत आहेत, दहा लाख घरकुलाचे पैसे महिलांच्या खात्यात जमा झालेत. त्यासोबत पन्नास हजार अतिरिक्त अनुदानसुद्धा जमा झालेलं आहे आणि जे राहिले दहा लाख याचंसुद्धा पंधरा दिवसात जमा होतील, हे सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीला सर्वात मोठी ही बातमी आहे. चोवीस पासून ते अठ्ठावीस तारखेपर्यंत लाडकीला पैसे जमा होतील, ही खुशखबर महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सुद्धा ही माहिती दिलेली आहे. ही माहिती खूप महत्त्वाची, तुम्ही रोज रेग्युलर बघताय पैसे जमा, परंतु काळजी करू नका. तुम्हाला आज जर पैसे आले नसतील अजिबात काळजी करायची गरज नाही. रात्रीच्या नऊ वाजेपर्यंत वाट बघा, पात्र सर्व महिलांना पंधराशे रुपये जमा होतील. ज्या ज्या तुमचं D B T link account आहे त्याच अकाउंटमध्ये होतील. अन्नपूर्णा योजनेचे मोफत तीन गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये काहीला मिळणार आहेत, काहीला आठशे अठरा मिळणार आहेत, काहीला तीनशे मिळणार आहे, काहीला पाचशे मिळणार आहे आणि तुमचा हप्ता पंधराशे तर जमा होणार आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत शेअर करा, कारण अनेक महिला खूप कॉल करतायत, व्हॉट्सअपवर माहिती मागतायत की सर पैसे मला जमा नाही झाले.
कधी येणार आहे, गॅसचे पैसे कधी येणार आहे, सर बांधकाम कामगाराचं आमचे भांडे वाटप संचालन आहे, ते काळजी करू नका. सगळ्या येथील घरकुला फॉर्म भरला असेल तर त्याचेसुद्धा घरकुलाचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत तुमचं. ठीक आहे, खूप महत्त्वाची माहिती आहे. तुम्ही मागचे सुद्धा व्हिडिओ बघा, देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवट बघितला त्याबद्दल thank you. आणि सगळ्या महिलांना शेअर करा की म्हणा काळजी करू नका, पैसे येतील तुमच्या खात्यामध्ये. ठीक आहे, थांबतोय. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सगळ्यांनी जॉईन करून घ्या.